यावर्षी पावसानं जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
बांबवडेतील कुस्ती मैदानात प्रिन्स कोहली विजेता, पृथ्वीराज पाटील पोकळ घिस्सा डावावर चितपट. ग्रामपंचायत उत्कर्ष क्रीडा मंडळातर्फे स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजन. बांबवडे येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी ग्रामपंचायत व उत्कर्ष क्रीडा मंडळाच्या कुस्ती मैदानात पहिल्या क्रमांकासाठी पहिल्या 5 मिनिटातच प्रिन्स कोहलीने पृथ्वीराज पाटीलवर ताबा घेण्याचा प्रयत्न केला होता. अतिशय चपळ असा पृथ्वीराज प्रिन्सच्या तावडीतून सुटला, पण पुन्हा एकदा दोघांची जोरदार खडाजंगी सुरू झाली. अखेर भारत केसरी प्रिन्स कोहली 14व्या मिनिटाला पोकळ घिस्सा डावावर विजयी झाला आणि 7 लाखाचा मानकरी ठरला. कुस्ती मैदानात प्रिन्स कोहलीने पृथ्वीराज पाटीलवर मात करत हजारो कुस्ती शौकीनांची मने जिंकली. बांबवडे येथे नामांकित मल्लांच्या उपस्थितीत भव्य निकाली कुस्ती मैदान झाले. दुपारी मैदानाचे पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते करून कुस्त्यांना सुरुवात झाली. पहिल्या क्रमांकासाठी माजी आमदार संपतराव देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 7 लाख रुपये बक्षिसासाठीची कुस्ती संग्राम देशमुख व मान्यवरांच्या उपस्थितीत लावण्यात आली. सनी मदने, धनाजी चौगले, अविनाश गावडे, किरण सिसाळ, सतपाल सोनटक्के यांच्यासह इतर पैलवानांनी चटकदार कुस्त्या केल्याने हजारो कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. दुसऱ्या क्रमांकासाठी माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमदार विश्वजित कदम व महेंद्र लाड यांच्या सौजन्याने 6,50,000च्या कुस्तीमध्ये हिंद केसरी रजत मंडोदी आणि महाराष्ट्र केसरी दादा शेळके यांच्यातील कुस्ती खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते लावण्यात आली. या कुस्तीमध्ये सुरुवातीला रजत मंडोदी याने दादा शेळकेचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला, पण अतिशय चपळ असा दादा शेळके तिसऱ्या मिनिटातच फ्रंट साल्टो डावावर विजयी झाला. तिसऱ्या क्रमांकासाठी क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमदार अरुण लाड व शरद लाड यांच्या सौजन्याने 6 लाखाच्या कुस्तीत हादी इराणी पंजाब याचा सामना रविराज चव्हाण पुणे याच्याशी झाला. शरद लाड यांच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात आली. दोघांच्या अतिशय जोरदार अशा खडाजंगीनंतर युवराज चव्हाणने हादी इराणीचा ताबा घेतला. दोघांमध्ये थोडीशी वादावादी झाली. अखेर 25व्या मिनिटाला बाहेरील टांग लावून हादी इराणी विजयी झाला.
हजारो कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. इतर प्रमुख कुस्त्यांमध्ये रविक्रम भोसले, कालीचरण सोलंकर यांच्यातील झुंज 20 मिनिटांनी बरोबरीत सोडवण्यात आली. याशिवाय कुस्त्यांमध्ये श्रीमंत भोसले विरुद्ध मनोज माने, दादा घुले विरुद्ध ऋषिकेश भिलवडे, प्रणव हांडे विरुद्ध ओंकार लोंढे, प्रणव पवार विरुद्ध अजित नायकवडी, धीरज पवार, अक्षय कदम, प्रदीप ठाकूर व सनी मदने यांच्या रोमांचक झुंजी झाल्या. ऐतिहासिक मैदानाला खासदार विशाल पाटील, आमदार अरुण लाड, आमदार रोहित पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी खासदार संजय पाटील, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड, किरण लाड यांनी आपली उपस्थिती दर्शवली. समालोचन ज्योतिराम वाजे, युवराज सोलंकर, अभिजित कदम यांनी केलं. संयोजक उत्कर्ष क्रीडा मंडळाचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व सर्व कार्यकर्त्यांनी केलं. लक्ष्मण पाटील, ताहेर मुल्ला, लालासाहेब पवार, पोपटराव संगपाळ, विश्वास पाटील, पांडुरंग संगपाळ, हनुमंतराव पाटील, विजय पवार, संभाजी पवार, सुनील भोसले, संतोष पवार, विक्रम संगपाळ, हनुमंत पवार, उमेश पाटील, अभिजित कदम, गणेश पवार, सिद्धार्थ पवार, तौफिक मुल्ला, मिलिंद जाधव, गणेश पाटील, सुनील डुबल, दीपक पाटील, संभाजी पवार हे या ठिकाणी उपस्थित होते. या मैदानावर हनुमंत पाटील, पांडुरंग संगपाळ, ताहिर मुल्ला, अरविंद मदने, विजय पवार, संभाजी डुबल, तौफिक मुल्ला, सोमनाथ माळी, प्रकाश पाटील, मोहन पवार, संपत कदम, राजेश पाटील यांनी पंच म्हणून काम पाहिले.